महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका नुकत्याच पार पडल्या असून यामध्ये महाविकास आघाडीला मोठा पराभव पत्करावा लागला, तर महायुतीकडे मोठ्या प्रमाणात बहुमत असल्याने त्यांनी सत्ता स्थापन केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकूण बेचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. यामध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या तिन्ही पक्षाच्या मंत्र्यांचा समावेश आहे. सतरा दिवस उलटून गेल्यानंतरही बहुतांश मंत्र्यांनी आपल्या खात्याची जबाबदारी स्वीकारली नाही. मात्र काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व मंत्र्यांना लवकरात लवकर खात्याचा पदभार स्वीकारावा असे आदेश दिले. आज महाड माणगाव पोलादपूर आमदार तथा नामदार मंत्री भरतशेठ गोगावले यांनी आपल्या कार्यालयाचा पदभार स्वीकारला. मंत्रालयातील विस्तार इमारत तिसऱ्या मजल्यावरील दालन क्रमांक तीनशे चौदा, तीनशे सोळा, तीनशे अठरा या कार्यालयाचा पदभार यावेळी स्वीकारण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांना स्वतः खुर्चीवर बसवत त्यांचे स्वागत केले. यावेळी मंत्री आशिष जयस्वाल, मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री संजय शिरसाट, मंत्री दादा भुसे, मंत्री प्रकाश आबिटकर तसेच इत्यादी मंत्री आमदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. नामदार भरतशेठ गोगावले यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना छत्रपती शिवरायांची मूर्ती देऊन त्यांचा सन्मान केला. तसेच इतर उपस्थित मंत्री महोदयांचा देखील नामदार गोगावले यांच्याकडून यावेळी सन्मान करण्यात आला.
पाहत रहा, सामील व्हा, जोडले जा स्वराष्ट्र माझामध्ये.